नमस्कार, मी विकास मेघणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. अपक्ष उमेदवार असलेले सुधा घारे यांनी पुन्हा निवडणूक आयोगाकडे फेरमतमोजणी करावी या दृष्टीने पत्र लिहिलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने ते सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की येत्या काळा दिवसामध्ये येत्या काही दिवसामध्ये फेरमतमोजणी आम्ही करू शकतो, अशा प्रकारचा विश्वास जो आहे निवडणूक आयोगाने सुधा घारेंना व्यक्त केला आहे. त्यामुळे काही प्रमाणामध्ये जे संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ई व्ही एमबद्दल, या संदर्भात सुधा घारे यांनी पत्र जे आहे निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. राज्यामध्ये ई व्ही एमबद्दल अनेक तक्रारींचा पाऊस जो आहे मनसे असेल, वेगवेगळ्या ठाकरे किंवा महाविकास आघाडी या नेत्यांनी केलेलं दिसून येत आहे. त्यामुळे राज्यामध्ये जर आपण बघितलं ई व्ही एमच्या बद्दल अनेक तक्रारींचा पाऊस पडत असल्यामुळे शेवटी अपक्ष उमेदवार सुधा घारे हे थोडक्यात मतांनी पराभूत झाले असल्यामुळे त्यांनी सुद्धा ई व्ही एमबाबत जे आहे निवडणूक आयोगाने तक्रार केलेली फेरमतमोजणी करण्यात यावी या दृष्टीने जे आहे निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे. पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निकालाकडे जरी महेंद्र थोरवे यांचा विजय झाला असला तरी नेमकी निकाल काय हाती येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण निकाल जरी महेंद्र थोरवेंच्या बाजूने असला तरी फार काही फरक पडणार नाही. साधारणपणे एक दोन हजाराचा साधारण फरक पडला तर एवढंच सुधाकर घारेंच्या हाती लागू शकतो, दुसरं काही लागणार नाही. कारण निवडणूक आयोगाने एक निकाल दिलाय, समजा कोर्टात दिला तर वर्षभर हा निकालाचा अपडेट होत राहतो, त्यामुळे फार काही फार मागे पुढे आकडेवारी होऊ शकतात, त्यांच्या हाती फार काही लागणार नाहीये. मात्र ई व्ही एमबद्दल ज्या तक्रारींचा पाऊस पडतो याचा विचार कुठेतरी राज्यभरामध्ये देशभरामध्ये झाला पाहिजे. एकूणच काय लोकशाही धोक्यात आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सातत्याने उमेदवारांच्या तक्रारींचा पाऊस जर निवडणूक आयोगाकडे पडत असेल याचं मंथन निवडणूक आयोगाने करावं. ही नेमकी निवडणूक आयोग कुणाच्या दबावाखाली काम करतंय का देशभरामध्ये राज्यभरामध्ये, याचा विचार कुठे, याचा मंथन करण्याची गरज आज निर्माण झाली आहे. त्यामुळे सुधा घारे निवडणूक आयोगाने दिलेलं पत्र संशयाचं वातावरण झालेला, त्यांचं म्हणणं माझा पराभूत होऊ शकत नाही अशी भूमिका सुद्धा घारेंची आहे. तसेच बेलापूरचे माजी आमदार संदीप नाईक यांनी सुद्धा निवडणूक आयोगावर तक्रार केलेली आहे, ते सुद्धा फेरमतमोजणीची मागणी करतायत, ते सुद्धा न्यायालयात दाद मागत आहेत. मग एकूणच काय तिकडे मनसे सुद्धा कोर्टामध्ये चाललेलं आहे. एकूणच काय ई व्ही एमबद्दल इतकं घोटाळा, इतकी नाराजीचा सूर निर्माण झालेला आहे, सर्वसामान्यांना सुद्धा वाटतं हे झालं ते चुकीचं झालं आहे. म्हणून आता सुधा घारे आता फेरमतमोजणी करण्याची प्रक्रियेला त्यांनी मागणी केलेली आहे आणि त्यांना यश आलेलं आहे. धन्यवाद.